यानंतर सोळावा प्रश्न बघा, अंकिता ही संगीतापेक्षा मोठी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रश्नामध्ये पेक्षा मोठा पेक्षा लहान चिन्हाचा वापर करावा. तर अंकिता ही संगीतापेक्षा मोठी आहे, संगीतापेक्षा मोठी आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, गिरीश हा संगीतापेक्षा मोठा पण अंकितापेक्षा लहान आहे. संगीतापेक्षा मोठा पण अंकितापेक्षा लहान म्हणजे या दोघांच्या मधात, अंकिता आणि संगीताच्या मधात गिरीश येईल, गिरीश येईल. शिरीष हा श्याम आणि संगीतापेक्षा लहान आहे असं म्हटलेलं आहे. तर संगीता आणि संगीताच्या मागे कोण येईल? श्याम, आणि श्यामच्या नंतर येईल शिरीष, कारण हा दोघांपेक्षाही लहान आहे. संगीता ही श्यामपेक्षा मोठी आहे. तर यांच्यात सर्वात लहान कोण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सहजच देता येईल की शिरीष हा सर्वात लहान आहे आणि ऑप्शन क मध्ये त्याचं उत्तर दिलेलं आहे.